नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका सध्या अतिशय रंजक वळणावर आलेली आहे. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण या मालिकेतून लवकरच एक अभिनेत्री आता निरोप घेताना दिसणार आहे आणि याबाबत या अभिनेत्रीने स्वतःच माहिती दिली आहे. मित्रांनो, पारू या मालिकेमध्ये लवकरच आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. या मालिकेमध्ये आता अनुष्का या पात्राचे सत्य उघडकीस होणार आहे. अहिल्यादेवीसमोर अनुष्का आणि दिशाचं खरं रूप येणार आहे. अनुष्का ही खलनायिका या मालिकेतून एक्झिट घेणार आहे आणि याच संदर्भात अनुष्काची भूमिका साकारणाऱ्या श्वेता खरातने पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. अनुष्काची भूमिका साकारणाऱ्या श्वेता खरातने पारू मालिकेच्या आगामी स्क्रिप्टचा फोटो शेअर करत त्यावर वन लास्ट टाईम असं कॅप्शन दिलं आहे. या स्क्रिप्टवर तुझा शेवटचा दिवस अनुष्का असंही लिहिण्यात आलेलं आहे. त्यामुळेच आता मालिकेतून अनुष्का साकारत असलेली अभिनेत्री श्वेता खरात ही लवकरच या मालिकेतून बाहेर पडणार आहे. तिची भूमिका आता या मालिकेतून संपलेली आहे. तर मालिकेतून अनुष्का हे पात्र साकारणारी अभिनेत्री श्वेता खरात ही बाहेर पडत आहे. याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.